Kolhapur शहराचा काही भाग आणि कळंबा, पाचगावला कळंबा तलावातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. मात्र तलावाच्या पाणलोट क्षेत्रात बेसुमार बांधकामं होत असल्यानं कळंबा तलाव प्रदूषणाच्या विळख्यात अडकत चाललाय. कळंबा तलावाकडे येणाऱ्या पाणलोट क्षेत्रातील नाल्यात प्लास्टिकचा कचरा, पत्रावळ्या, चिकन वेस्ट, अन्य कचरा, खरमाती मोठ्या प्रमाणात टाकण्यात आली आहे. त्यामुळं पावसाळ्यात हा कचरा थेट कळंबा तलावात जाणार असून तलाव प्रदूषणाच्या विळख्यात अडकणार आहे. सध्या तलावाच्या पाण्यानं तळ गाठलाय, त्यामुळे जलचरांचा प्रश्नही गंभीर बनलाय. Kolhapur शहराला स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासाठी संस्थान काळात कळंबा तलावाची उभारणी झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तलावाचं पाणी सायफन पद्धतीनं मंगळवार पेठेतील पाण्याच्या खजिन्यामध्ये आणलं होतं आणि तिथून शहराच्या काही भागाला पाणी पुरवठा केला जात होता. कळंबा तलावाचं पाणी दूषित होऊ नये म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तलावाच्या पाणलोट क्षेत्रातील बालिंगा हे गाव दुसरीकडे स्थलांतरित केलं होतं. शिवाय पाणलोट क्षेत्रात कोणतंही बांधकाम होणार नाही याचीही खबरदारी घेतली होती. सध्या या तलावातून Kolhapur शहराचा काही भाग, पाचगाव आणि कळंबा या गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. पण गेल्या काही वर्षात कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात बेसुमार बांधकामं झाली आहेत. पेट्रोल पंप, हॉटेल्स, कारखाने, मंगल कार्यालय, lodging, boarding, lawn, agro tourism अशी शेकडो बांधकामं तलावाच्या पाणलोट क्षेत्रात झाली आहेत. नव्यानं झालेल्या वास्तूतील ड्रेनेज आणि सांडपाणी थेट कळंबा तलावात जाते. त्यामुळं तलावाच्या पाण्याचं प्रदूषण होतंय, तर बांधकामामुळं नैसर्गिक ओढ्यातील झरे मुजले असून तलाव भरण्यासाठी बराच कालावधी लागतोय. तसंच हॉटेल, लॉन, मंगल कार्यालय आणि अन्य वास्तूतील कचरा उठावाची सोय नसल्यानं प्लास्टिक बाटल्या, खराब झालेल्या गाद्या, पत्रावळ्या, द्रोण, प्लास्टिक चमचे, चिकन वेस्ट, कारखान्यातील कचरा ओढ्यातच टाकण्यात येतोय. त्यातून तलावाला मिळणारे ओढे कचऱ्यानं व्यापून गेले आहेत. त्यामुळं कळंबा तलावाचं अस्तित्वच धोक्यात आलं असून सांडपाणी आणि कचऱ्यामुळं तलाव दिवसेंदिवस प्रदूषित बनत चाललाय. भविष्याचा विचार करून राजर्षी शाहू महाराजांनी पाणलोट क्षेत्रात बांधकामांना बंदी घातली होती. पण अलीकडच्या काळात कात्यायनीपासून कळंबापर्यंत बांधकामांना अक्षरशः ऊत आलाय. या बांधकामाकडं कळंबा ग्रामपंचायतीचं सोयीस्कररित्या दुर्लक्ष होत असून प्राधिकरण नेमकं करतंय तरी काय, असाही प्रश्न उपस्थित होतोय.